अलिबाग वडखळ मार्गावर केलेला चक्काजाम आंदोलन यावेळी या मार्गावर दोनही बाजूला दहा किलोमीटर पर्यंत वाहतूक कोंडी झाली होती रुग्णवाहिका व शाळकरी विद्यार्थ्यांची वाहनं सोडण्यात आली तब्बल दोन तास चाललेले हे आंदोलन प्रशासनाच्या मध्यस्थीने तुर्तास स्थगित करण्यात आला राज्य प्रवक्ता चित्रलेखा पाटील ज्येष्ठ नेत्या अॅडव्होकेट मानसी महात्रे आणि कार्यकर्त्यांनी रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत लेखी हमीमुळेपर्यंत ठिय्या सुरू ठेवण्याची भूमिका घेतली आहे अखेर प्रशासनाने योग्य मध्यस्थी करत तातडीने लेखी आश्वासनाचं पत्र दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं काय सांगाल कशा पद्धतीचे ह्या आंदोलनाला स्थगिती दिली चक्का जाम आहे दहा किलोमीटर पर्यंत रांगा लागले होत्या काय सांगाल मला वाईट वाटत की आम्हाला हा पाऊल उचलायला टोकाचं पाऊल उचलायला लागलं पण पर्याय नव्हता मागचा एक महिना आम्ही प्रशासनाकडे फॉलोअप करतोय सत्ताधाऱ्यांची तर काही होपच नाही आहे कोणाला पडलेलीच नाही आहे तालुक्यातले रस्ते खड्ड्यामुळे आहेत जवळजवळ मागच्या पंधरा ते वीस दिवसात तीनशेहून अधिक महिला या ठिकाणी विधवा झालेले ही परिस्थिती आहे एवढे मृत्यू झालेले आहेत अनेक लोकांनी आपली मुलं गमावली की तिचे हात तुटले की पाय तुटले रोज माणूस घराबाहेर निघतो तर घरच्यांना भीती वाटते अरे आता आज काही होणार नाही ना तो बाईक वरून पडणार नाही एक दयनीय परिस्थिती अरिबाग तालुक्याच्या रस्त्यांची झालेली आहे पैसे मंजूर आहेत पण भ्रष्टाचार आहे त्याच्यात पॉलिटिकल विल नाही आहे त्याच्यात प्रशासनाचं काम नाही आहे मग अशा वेळी लाल बावट्यानी आपल्या स्टाईलनी लोकांना न्याय मिळवायला रस्त्यावर उतरलो आणि आज मला लेखी आश्वासन आता मिळतंय की दहा दिवसात सगळे खड्डे आणि रस्ते व्यवस्थितपणे भरू ते मी निवेदन आज घेते पिक्चर नाही आहे कारण की मला इच्छा आहे की रस्ते भरले पाहिजे ही झाकी आहे पण जर या ठिकाणी हे रस्ते भरले गेले नाही काही परत उलट सुलट प्रशासनाने केलं मला लिहून दिलेल्या मागण्या जर पूर्ण केल्या नाही तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी आम्ही पुन्हा निश्चितपणे सगळे खड्डे भरायला घेतील आणि आमचं त्याच्याकडे सुद्धा आमच्या कार्यकर्त्यांचं लक्ष असेल काय क्वालिटी नाही खाते भरताय प्रशासनाकडनं पत्र यायला थोडा वेळ गेला त्याच्यामध्ये प्रशासनाचं फेल्युअर आहे का की राजकीय नेत्यांचं फेल्युअर इथलं राजकीय पुढारपण हे एकदमच फेल्युअर आहे म्हणजे त्यांचं महेंद्र फेल्युअर दळवी नाव दिलं तरी चालेल कारण की त्यांना खड्डा अजून खोल करायचा आहे लोळायला त्याच्यात ला ला भारी आवडत आहे ना खड्डा खोल आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडनं माझी काहीच अपेक्षा नाहीये सर्वसामान्य शेतकरी कामगार पक्षाची बरोबर जोडलेली आहे आमचं काम आहे सर्वसामान्य जनतेला न्याय देणं मला त्या बाईची काळजी आहे मला त्या बाईकवरती नोकरीला जाणाऱ्या मुलाची काळजी आहे त्याला या खड्ड्यामुळे त्रास होतो यांच्याकडनं तर काहीच होप्स घेऊ शकत नाही किसान मजदूर पार्टीने जो रास्ता रोको किया आज हमें मजबूरी से ये रास्ता रोको आंदोलन करना पड़ा क्योंकि हम बहुत ही से कोशिश दो कर रहे हैं बहुत ही खराब रास्ते बहुत ही खराब रोड तालुका में तो हो चुके हैं मानो की रास्ता है कि नहीं है पता नहीं चलता ये महाराष्ट्र के लिए बहुत बड़ी शोकांतिका है ये मैं मानती हूँ इसीलिए हम लोगों को न्याय देने के लिए यहाँ पे रास्ते पे उतरे हैं और आज मुझे लिख के दे रहे कि दस दिन में तालुका के तमाम जो गड्ढे हैं उनको किया जेव्हा जेव्हा शेका पक्ष रस्त्यावर उतरतो तेव्हा विजयच प्राप्त करतो आणि संघर्षातून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतो आजचं आंदोलन म्हणाल तुम्ही प्रचंड संख्येने एका चिडीने शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरलेले आहेत आणि ट्रिया मांडून बसलेले आहेत प्रशासनानं मात्र नमतं घेतलेला आहे आणि म्हणून काही अंशी मी म्हणे हे आंदोलन स्थगित झालेला आहे हे संपलेलं नाहीये जोपर्यंत एकूण एक रस्ता रस्त्यावरचा खड्डा भरला जात नाहीत का शेतकरी कामगार पक्ष हे आंदोलन थांबलं संपलं असं म्हणणार नाही ठीक आहे लेटर नमुना पत्र मला अधिकृत लेटर रोकोला उत्तर म्हणून असं लिहून मला दहा दिवसात आम्ही निश्चितपणे खड्डे या या रस्त्याचे इतके इतके भरू हे आम्हाला ठिकाणी सांगून द्या पत्र या तर आम्ही आंदोलन मागे घेऊ आपल्याला काही मी ज्या मागण्या केल्या लिहून घ्यायचे अधिकार आपल्याला आहेत मग आपण ते लिहून द्यावं आपलं लिहून घेऊन आम्ही वाचून मंजूर करू त्याच्यानंतर आंदोलन शांतपणे आपण आम्हाला लिहून द्यावं पूर्तता झाली पाहिजे शंभर काय बावीस पब्लिक मध्ये संरक्षक भिंत बांधकाम त्याच्यामध्ये येणार दिवाळी पूर्वी खड्डे भरण्याचे काम पूर्ण करण्यात येईल व्हिडिओ रिपोर्टर धमशील सावंत केटीव्ही न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या केटीव्ही न्यूजच्या ईमेल आयडीवर देखील संपर्क करता येईल